औद्योगिक राज्य आहे आणि जास्तीत जास्त परकीय गुंतवणूक इथे आली पाहिजे हा आपला प्रयत्न आहे. त्याकरता ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून अतिशय चांगलं कार्य राज्य सरकारने केलं आणि त्याचा दृश्य दृश्य परिणाम आपल्याला पाहायला मिळाला. आणि गेल्या दोन वर्षामध्ये देशामध्ये एकूण जी गुंतवणूक आली त्यापैकी बेचाळीस ते सत्तेचाळीस टक्के गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रामध्ये आली. आणि त्यासोबत ई पी एफ ओने संघटित क्षेत्रामध्ये रोजगार निर्मितीचे जे आकडे जाहीर केले त्या आकड्यामध्ये देखील सर्वात जास्त रोजगार हा महाराष्ट्रामध्ये तयार झाला आहे. आणि मागील एक वर्षामध्ये आठ लाख रोजगार हा फॉर्मल सेक्टरमध्ये, संघटित क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात तयार झाला आहे. आणि त्यातलं एक मोठ्या प्रमाणात आगेकूच ही महाराष्ट्राची चाललेली आहे. त्यासोबत S C, S T, O B C या संदर्भात देखील महाराष्ट्रानं विविध योजना तयार केल्या आहेत आणि अतिशय वेगानं समाजातल्या वंचित घटकांपर्यंत पोहोचण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतो. आणि विशेषतः सर्वांकरता घरे या योजनेच्या अंतर्गत दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येक भारतीयाला घर देण्याची जी संकल्पना आपल्या माननीय पंतप्रधानांनी मांडली आहे ती संकल्पना पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र अग्रसर आहे. आणि दोन्ही क्षेत्रांमध्ये शहरी असो की ग्रामीण, महाराष्ट्रानं लक्षणीय प्रगती या क्षेत्रात देखील केलेली आहे. हे सगळं होत असताना महाराष्ट्राची ही आगेकूच अशीच होत राहावी, महाराष्ट्र सातत्याने पुढे जात राहावा आणि त्याकरता महाराष्ट्राचं पुरोगामित्व हे देखील टिकवण्याची आवश्यकता आहे. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सातत्याने पुढे गेला पाहिजे. महाराष्ट्रातला सामाजिक सौहार्द हा देखील टिकून राहिला पाहिजे. समाजामध्ये, जातीमध्ये, धर्मामध्ये या ठिकाणी सौहार्द राहिला तरच महाराष्ट्र पुढे जाईल. आणि त्या दृष्टीनं सर्वांना सोबत घेऊन वंचितांना आवश्यक त्या ठिकाणी मदत करून आपल्याला महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे. आणि मला विश्वास आहे या महाराष्ट्रामध्ये इतकी असीमित अशा प्रकारची शक्ती आहे की त्या शक्तीच्या आधारावर या देशाचं इंजिन हा महाराष्ट्र आजपर्यंत राहिला आणि भविष्यात देखील राहणार आहे. आणि म्हणून या आपल्या स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनी आपण सर्व लोक मिळून एवढा संकल्प करूया, हा महाराष्ट्र एकसंघ राहील, या महाराष्ट्रातला सर्व समाज एका दिशेने चालेल, महाराष्ट्रात जे वंचित आहेत त्यांना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ आणि एक अतिशय बलशाली अशा प्रकारचा महाराष्ट्र आपण तयार करू, एक बलशाली भारत आपण तयार करू. भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी जी जी स्वप्न आपण पाहिली होती ती स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करू, हा विश्वास आज या निमित्ताने मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा स्वातंत्र्य संग्राम सैनिकांना, क्रांतिकारकांना आणि सीमेवर लढणाऱ्या आमच्या जवानांना, आमच्या किसानांना या ठिकाणी वंदन करून आपल्या सर्वांना शुभेच्छा देत मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सीएम फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलेलं आहे आणि बहात्तराव्या स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनाच्या भाषणानिमित्त सीएम फडणवीस यांनी असं आवाहन केलं आहे की महाराष्ट्राने एकसंघ राहावं, आपण एकसंघ राहिलो तर आपण प्रगतीपथावर जाऊ शकतो, अशी विनंती देखील देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक जे जवान आपल्या सीमेवर आहेत त्यांना देखील वंदन केलेलं आहे, जे शहीद झालेले आहेत त्यांच्याकडून त्यांना देखील वंदन देवेंद्र फडणवीस यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.